चला, रेसिपी खूप झाल्या आणि रेसिपी तर होतच राहतील, पण आपल्या केसांची निगा कशा प्रकारे घ्यायची हे मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर मी माझ्या केसांसाठी तेल, मॉलिश, ऑइलिंग कसं करते मी तुम्हाला आज ते दाखवते आणि याचे बेनिफिट मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगते. तर इथे मी काय केलं आहे, कोकोनट पॅराशूट ऑइल घेतलं इथे मी, जे की कोणाच्या पण घरात असतंच उपलब्ध. आणि त्यामध्ये काय केलं आहे, कढीपत्त्याची पानं टाकलेत, 7 ते 8 कढीपत्त्याची पानं टाकायची. त्यानंतर आपला एक चमचा, जो फुलपात्रामध्ये चमचा दिसतोय त्या चमच्यानी एक चमचा मेथीदाणे टाकायचे, जे की मेथीदाणे आपल्याला किराणा मालाच्या दुकानात इझिली भेटतात. आणि हे मिश्रण आपल्याला गॅस ऑन करून गॅसवरती छान त्याला एक उकळी आणून घ्यायची आहे. म्हणजेच कढीपत्ता आणि मेथीदाणे याचा पूर्ण अंश त्या तेलामध्ये उतरेल याप्रमाणे. आणि जेव्हा हे तेल उकळून छान असं कडकडीत गरम होतं तेव्हा यातील कढीपत्ता आणि मेथीदाणे आपल्याला बाजूला काढून फक्त हे तेल आपल्या केसांना हळूवारपणे असं गोल गोल हात फिरवत आपल्या केसांच्या माथ्याशी याला मॉलिश करायचे हळूवार हातांनी, जेणेकरून तुमच्या केसांना खूप रिलॅक्सेशन वाटतं, एकदम थंडावा जाणवतो, तो देखील नैसर्गिक, ज्यात आपण काहीही केमिकल ॲड केलेलं नाही आहेत, घरगुती आपण हे बनवलेलं आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आता याचे उपयोग मी सांगते किंवा बेनिफिट तुम्ही जे काय म्हणाल ते. तर कढीपत्ता आणि मेथीदाणे, मेथीदाण्यामध्ये प्रोटीन असल्यामुळे ते आपल्या केसांना आतून पोषण देतात आणि कढीपत्ता जेणेकरून तुमच्या केसामध्ये कोंडा असेल किंवा तुमचे केस खराब, विस्कटलेले, खूप तुरळ असे दिसत असतील, विरळ असे, तर तुम्हाला कढीपत्ता खूप मदत करतो तुमच्या केसांसाठी, जो की आपल्याला आपल्या खाद्यपदार्थामध्ये पण वापरायला पाहिजे असं सांगितलं जातं. कढीपत्ता खाल्ला पाहिजे जेणेकरून आपल्या केसांना खूप असे पोषक तत्व भेटतात. तर कढीपत्ता आणि मेथीदाणे याचे खूप छान छान बेनिफिट आहेत. तुम्ही गुगल सर्च केलं तरी देखील तुम्हाला मिळेल. तर हे तेल नक्की तुम्ही एकदा ट्राय करून पहा. यातील कढीपत्ता आणि मेथीदाणे बाजूला काढायचे आणि मस्त संध्याकाळी झोपताना हे आपल्या केसांना मॉलिश करायचं हळूवारपणे. तेल कोमट झालं की तुम्हाला शांत झोप लागेल आणि सकाळी उठल्यावरती एकदम फ्रेश वाटतं. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की मला सांगा. चला सबस्क्राईब करा.